आणि आज सर्जा आपल्या वाड्यात नाही आहे, दावणीवर नाही.
सर्जामुळेच आम्हाला हा नाद लागला पूर्ण. अप्पी हे नाव फक्त माहिती होतं लोकांना, तसं म्हणाल तर माहिती पण नव्हतं. अप्पी शेठ हे सर्जानं केलं.
आज कुटुंबाचा जो म्हणतो ना आपण धारण, तो आज आमचा धारण, या ग्रुपचा धारण आज आम्हाला सोडून गेलेला आहे.
म्हणजे त्याचं कर्तृत्वच असं आहे की माणसापेक्षा त्यानं जनावर मोन जातीने जे कर्तृत्व केलंय ना, ते न सांगण्यासारखं आहे.
सर्जा आमच्यातून एक अशी व्यक्ती आमच्यातून निघून गेल्यासारखं आम्हाला भान झालेलं आहे.
आम्ही ती खरेदी केली. घरात सुद्धा माहिती बाबांना आणि आईना कोणाला माहिती नव्हतं की आपण अशी खरेदी केलेली आहे. त्या मैदानात खरंच बैल जीवाचं रान करून बैल पळाला. चारी तिन्ही फेरे बाहेरून पब्लिकने पळाला.
आपण पाहतोय छोटा सर्जा, त्याचं नाव त्यांनी स्वामी ठेवलंय.
2 महिने 20-25 दिवस, 20-25 3 महिने पूर्ण होतील आता त्याला. हो.
काय वाटतंय सर्जाचे कोणते गुण तुम्हाला ह्याच्यात दिसत आहेत?
ते त्यानं भरपूर बक्षीसं, चांदीच्या गदा, बिनजोडला सुद्धा पळायला आहे.
Welcome to Kokan book मित्रांनो. आणि आज आपण आलोय नांदगावमध्ये, सह्याद्रीच्या अगदी कुशीत वसलेलं एक छोटंसं गाव. पण ह्याच गावाचं नाव पश्चिम महाराष्ट्र असू दे, पुणे असू दे किंवा अख्खं कोकण असू दे, या नांदगाव गावाची ओळख करून दिली ती खरं तर नांदगाव गावचा सर्जा आणि म्हणजेच आपला सर्जेराव. आणि काल काहीशा अल्पशा आजारानं आपल्यातून आज निघून गेलाय. आणि त्याच्या काही आठवणी आहेत आणि त्याच्या अशाच काही गोड आठवणींना उजाळा देण्यासाठी पण आलोय आपण नांदगावमध्ये. तर आपल्यासोबत आहेत अप्पी शेठ असतील, नंदकुमार शेठ भिंगारडे असतील, संपूर्ण टीम सर्जाचे छोटे मालक अप्पी शेठ. काल आपला सर्जा हे झालं तर काय म्हणजे अचानक कसं काय झालं की
तो 2 महिन्यापूर्वीच थोडासा आजारी होता. त्याला एक दुखापत झाली होती पायाला. त्याला आम्ही मैदानासाठी घेऊन चाललो होतो. गाडीमध्ये भरताना त्याचा पाठच्या पायावरती लोड आला आणि थोडासा लोड जास्तच असल्यामुळे ते आता वयाप्रमाणे त्याचा बोजाही खूप झाला होता. त्यामुळे तो आम्ही त्याला एक्सरे बिक्सरे काढले, त्यामध्ये त्याचे क्रॅक दाखवला. तर डॉक्टर पण बोलले की वयाप्रमाणे आता ते काय जुळणार नाहीत हड्डी त्याची. त्यामुळे औषध उपचार चालूच होते. आणि नंतर मग ते वयाप्रमाणे ते बॉडी पण आपल्याला साथ देत नव्हती उपचारांना. त्याच्या प्रत्येक डॉक्टर एक दोन आपण दाखवले, पण त्याला त्याची बॉडी साथ देत नव्हती. असं मग ते हळूहळू त्याच्या 1-2 महिन्यामध्ये त्याची बॉडी पूर्णपणे खाणं पिणं थोडंसं कमी होत गेलं, किंवा बाहेर जरी घेतला तरी तो अतिच लंगडायचा. मग व्यायामही बंद झाला त्याचा. त्यानंतर त्याचा खुराक बंदच करायला सांगितलं डॉक्टरांनी, कारण त्याला थोडासा खूप त्रास होत होता. असं मग काल मग शेवटी त्याने प्राण सोडलाच. असं
तुम्ही म्हणलात की सर्जापासून तुमची दावण सुरू झाली, तुमच्या दावणीचा नंदी बैल पहिला सर्जा, आणि आज सर्जा आपल्या वाड्यात नाही आहे, दावणीवर नाही.
मुळात पूर्वीपासून आमच्या घरी बैल बिल खूप होते, म्हणजे वडिलोपार्जित हा आमचा नाद आहे. पण सर्जाने खरं तर ह्या नादात म्हणजे बैलगाडी क्षेत्र शर्यत क्षेत्रामध्ये आणलं हे सर्जाने. पूर्वीचे होते ते वाहतुकीला वापरणारी बैलं होती, पण ज्या दिवशी सर्जा आपल्या दावणीला आला आणि त्याचा तो चलाखपणा आणि त्याचं राहणीमान, म्हणजे त्यानं जे प्रेम दिलं हे आत्तापर्यंत कुठल्या मुक्या प्राण्याने आपल्याला दिलेलं नाही. आणि सर्जामुळेच आम्हाला हा नाद लागला पूर्णपणे शर्यतीचा. एक दोन मैदानामध्ये आम्ही पहिल्यांदा प्रयत्न केले होते पळवण्याचा, तिथून मग कळालं की हा शर्यतीचाच बैल आहे आणि तिथून मग सुरुवात झाली आमच्या ह्या प्रवासाला सर्जाची. आता तो नाही तर म्हणजे पूर्णपणे घरात एखादा आपला माणूस जसं जातो तोच प्रकार आता आमच्या घरी झालेला आहे म्हणाला तरी चालेल. पूर्णपणे सुन्न घर असते, काय वाड्यात म्हणजे जाऊसं पण वाटत नाही आता त्याच्यामुळे. असं असं म्हणाल तर आता सर्जानेच सगळी ओळख दिली म्हणालात तरी चालेल, कारण पूर्वी अप्पी हे नाव फक्त माहिती होतं लोकांना, तसं म्हणाल तर माहिती पण नव्हतं. अप्पी शेठ हे सर्जानं केलं, कारण पैशानंच लोक म्हणतात ना श्रीमंत होतात, असं काय नाही. आता हा मुका प्राणी आहे, खिशात जरी पैसे नसले तरी मैदानात गेल्यानंतर सगळे आवर्जून अप्पी शेठ म्हणून हाक मारतात. असं म्हणजे असं म्हणाल तर खरी ती आमची संपत्ती श्रीमंती म्हणाल तर त्याच्यामुळे ती मिळाली आम्हाला.
आत्ता आपल्यात सर्जा नसला तरी त्याच्या आठवणी आणि त्यानं घडवून ठेवलेला इतिहास, अशाच इतिहासाला थोडासा उदाहरण, त्याच्या आठवणी आपल्या समोर काय आहेत, त्यानं जिंकलेली पारितोषिक आहेत, तर ती आपण घ्या. ही जरा कॅमेरा तिकडे करा. ही जी संपूर्ण दिसत आहेत ही सगळं त्यानं जिंकलेली पारितोषिक आहेत आणि ही कायम इतिहासात नोंद राहतील. जरासं सांगा आम्हाला थोडंसं.
हे खेरशेतच्या बेंडलवाडीमध्ये झालेलं आपल्या त्या मैदानात त्यांनी 2 नंबर केला होता चिखल स्पर्धेमध्ये.
हां, चिखल स्पर्धेमध्ये.
त्यानंतर हे शिरवलीमध्ये चिखल स्पर्धे, हे माझे आपली सुरुवात असेल ही शिरवलीची. शिरवलीचं माझ्या चिखल नांगरणी स्पर्धेतलं सर्जा आणि पुष्पाचा पहिला गुलाल आहे हा, 2 नंबरचा, हा 22 मध्ये असं.
हे हां हां हां. हम्म.
त्यानंतर हे पण 2 नंबरचंच आहे, कोंडमाळ्यामध्ये झालेला, त्यावेळी पण 2 नंबर आला होता.
हम्म. हम्म.
त्यानंतर हे तामाण्यामधला पहिला नंबरच आहे, हो, सर्जा आणि पुष्पाचंच आहे.
प्रथम क्रमांकाचे मानकरी मानकरी.
त्यानंतर
हे छकड्याचं आहे.
हे छकड्याचं माझ्या ते पहिलंच कोकणातील सर्जाचं 2014मध्ये बंदीच्या काळात पळाल्यानंतरचं पहिलं बक्षीस हे आहे. 2022मध्ये आपण राकूस आणि सर्जा पळाले होते, त्यावेळी 2 नंबरचा गुलाल घेतला होता सर्जानं. हे ग्वागरमध्ये आपल्या भास्कर शेठ जाधवांचं जे मोठं मैदान होतं मानाचं, त्या मैदानातलं 2 नंबरचं आहे.
हम्म. हां.
आतापर्यंत ही आपण म्हणजे माझ्या इथं असलेलीच ही आहेत. आता आमचा ग्रुप तसाही तुम्ही बघितलाच आहे, खूप मोठा आहे.
हम्म. हम्म.
आता गणपती उत्सवामध्ये जो तो आपापल्या इथे घरी घेऊन असा एक हौशेने लावण्यासाठी घेऊन जातात, ते प्रत्येकाच्या घरी आहेतच.
हम्म. हम्म.
असं.
एका वर्षात जास्तीत जास्त बक्षीस किती मिळवलं तुम्ही चिखल स्पर्धेला?
आता चिखल स्पर्धेमध्ये त्याचे 18 ते 20 मध्ये आहेतच त्याचे दरवर्षी. हो, गेल्या वर्षी थोडंसं पिकअप कमी असल्या, गेल्या वर्षी काहीतरी 13 गुलाल आहेत गेल्या वर्षी त्याचे 2024 मध्ये.
दरवर्षी गुलाला.
मग 21, 22, 23 मध्ये त्यांनी चांगलेच पळाला होता, त्यांनी काय प्रश्नच नाही त्याचा.
आता तुम्ही एवढ्या चिखल स्पर्धा खेळलात, त्यात आठवणीतली एखादी चिखल स्पर्धेचा क्षण आम्हाला काय सांगा?
एक तसं म्हणाल तर सगळ्यात पहिलाच गुलाल जो झाला ना तोच आठवणीतला, कारण सलग 9 ते 10 मैदानात आपल्याला गुलाल नव्हता सर्जाला. आणि सर्जाची एक अशी पद्धत होती, ती छकडाला पळायची सवय असल्यामुळे तो कायम पब्लिकला घासून जायचा, त्यामुळे त्याची सेकंद कायम वाढायची. पुष्पा हा आतील बैल शहाणाच आहे, प्रश्नच नाही, पण तो अति बाहेर खेचल्यामुळे तो बैल जायचा त्यावर. त्यामुळे शिरवलीचा पहिला गुलाल हा कायम आठवणीत, म्हणजे ते विसरणं अशक्यच आहे. असं गुलालाची सुरुवात.
अभिषेक, सर्जा आपण खरेदी कुठून केली होती, केवढा असताना आपण आणला होता इकडे कोकणात, किंवा कसं खरेदी झाली त्याची?
त्याची खरेदी आपण 2010 मध्ये आदत असतानाच केलेली आहे. तेव्हा काहीतरी 25-30 हजाराच्या आसपासची खरेदी असेल माझ्या आदत असताना. त्याचा तो व्हिडिओ थोडासा व्हायरल झाले होते, त्याचे फोटो आले होते मोबाईलवरती, ते बघूनच त्याची खरेदी झालेली. मी आणि मोठा भाऊ आम्ही दोघांनी ते बघितले, दोघांना पण पसंत पडला, आम्ही ती खरेदी केली. घरात सुद्धा बाबांना आणि आईना कोणाला माहिती नव्हतं की आपण अशी खरेदी केलेली आहे म्हणून. जेव्हा तो घरी आला महाशिवरात्रीच्या दिवशी, रत्नागिरीतले काका बिका आमचे सगळे आले होते, त्यावेळी मग त्याला घरी आणला होता आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी.
कसा स्वभाव कसा होता लहानपणी, काय बघून तुम्ही आणला होता त्याला, म्हणजे काय त्याच्यात गुण दिसले होते तुम्हाला की जो भविष्यात एवढा मोठा इतिहास घडवेल?
म्हणजे तसं म्हणाल तर असं हा काही क्षेत्र आमचा नादाचा नव्हताच, म्हणजे फक्त त्याचा देखणेपणाच आम्हाला, म्हणजे तो रुबाबात उभं राहणं, कान टवकारून राहणं, हा जेव्हा पळायला लागला तेव्हा आम्हाला नाद लागला खरं म्हणाल तर. म्हणजे तसं पहिल्यापासून आम्हाला काय पूर्वी नाद नव्हता, फक्त आम्हाला ते एकच बैलगाडीला आपले एक पाहुणे बडे आले कोण असं मजा म्हणून एक लहान मुलं आली की बैलगाडी जुंपायची आणि आपलं त्यातून बसून फिरवून आणायचं, एक मजा म्हणून मुंबईकर आल्यावर. हेच एक आपल्याकडे गावी एक होतं. त्यानंतर बाकी नाद हा लागला छकड्याचा तो सर्जामुळेच. नंतर जेव्हा सर्जा पळायला लागला तेव्हा कळलं की हा पळतोय, मग काहीतरी त्याचं नियोजन झालं पाहिजे. मग बंदीचा काळ होता, मग पुणेवाल्यांना व्हिडिओ आवडला. आपल्या इथलेच एक कल्पेश घडशी म्हणून पुण्यात मुलगा आहे, मग त्याच्या ओळखीवरती पुण्यात बैल गेला. तेव्हा ते मोबाईलला व्हिडिओ आपण कसे पाठवायचो पळताना, त्याच्या मोबाईलला होते, ते बघूनच ते भिल्लारी म्हणाले की हा पाठव वरती, आणि आपल्या इथं काय तेव्हा पळवायचं नाही तेवढं. तो तिकडे गेल्यानंतर मग बिनजोडचं नियोजन व्हायला लागलं त्याचं, त्या चांदीच्या गदा, मग त्यांनाही तो पळ आवडला. मग ते 3-4 वर्ष त्यांनी ठेवला. बंदी उठल्यानंतर मग खाली आणला होता, 2-3 मैदानासाठीच आणला होता. मग वय झाल्यामुळे ते वरती पण त्याचं स्पीड कमी आलं होतं. तसंही मग खाली राहायला मग तो चिखलात काम करायला चांगला लागला. मग चिखलामध्ये त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पुष्पाबरोबर. मग ती गाडी जोडल्यामुळे आता चिखलामध्ये कायम पळत राहिला. तसं मग आठवणीतलं मैदान म्हणाल तर छकड्याचं चिखलामध्ये चालू असताना आपलं कुशुळ्याचं मैदान पंचक्रोशीत तेवढं म्हणजे बैल रिवर्स आला होता, कोण आपल्याला पहिरा बिरा देत नव्हते तेव्हा. आपले निलेश देसाईंनी बोललो की काही झालं तरी आम्ही त्यांचे संबंध चांगले आहेत, तर मला काय माहिती नाही, काही झालं तरी आम्हाला त्या मैदानात बैल पाहिजे तुमचा. त्यांनी तर आपल्या शब्दाखातीर बैल दिला, कारण बरेच जणांकडे बैल मागितला तेव्हा दिला नव्हता आपल्याला कोणी, त्यांनी दिला. आणि विशेष म्हणजे काय, एवढे वर्ष आपण बैल पाळतोय, पंचक्रोशीत असं झालं असतं नाही तर जर गुलाल नसता मिळाला तर, की एवढे वर्ष बैल पाळतात नाही इथं जवळच्या मैदानात गुलाल नाही, पण त्या मैदानात खरंच बैल जीवाचं रान करून बैल पळाला. तिन्ही फेरे बाहेरून पब्लिकने पळाला आणि गुलाल घेतला. गटही बाहेरनं पळालाय आणि अजूनही त्याच्या व्हिडिओ आहेत, सेमीला पण बाहेरून पळाला आणि फायनल पण बाहेरूनच पळाला.
हम्म. हम्म.
आणि त्या फाटीला उलट टर्न आहे थोडासा, हा असा टर्न होता तेवढा बाहेर लोड उलट 4-2 पावलं सर्जाला पण जास्त टाकायची होती आणि ते तेवढ्याच साथ त्या आतल्या शिवानं पण दिली आणि निकाल घेऊन आपल्याला गुलाल मिळाला.
हां, ते मैदान थोडंसं कर्व आहे.
म्हणजे पंचक्रोशीत महत्वाचा म्हणजे पाहिजे तो गुलाल आपल्याला दिलाय त्यांनी.
हम्म.
दहिवलीतला असू दे, हा कुशुड्यातला असू दे, म्हणजे पंचक्रोशीत नाव ठेवलं बैलांना, कधी नाराज नाही केलं.
सर्जाच्या आठवणी आहेत आपल्यासोबत ह्या सगळ्या ज्या आहेत, पण सर्जाची तुम्ही पुढे पैदास वगैरे केलं काय, ह्याच्याप्रमाणे आपला पुढे सर्जा पाहायला मिळाला असं काय तुम्ही केलं का?
हो, आता कसं वय झाल्याप्रमाणे आम्ही पण ते नियोजनात होतो. त्याच्या आधी 2 वर्ष प्रयत्न केले होते, पण आपल्याकडं अनायशी दोन्ही वेळेला पाड्या झाल्या होत्या. आणि हेच वर्ष असं आहे की आता त्याला 3 महिने झाले, त्याची पैदास तयार आहे आपल्या घरी, छोटा सर्जा म्हणून आहे घरी आता असं.
अरे वा. चालेल, बघायला मिळेल आता आपल्याला.
हो, नक्की नक्की.
आता थोड्या वेळात आपण छोटा सर्जा पाहणार आहे. त्याचं नाव काय ठेवलं तुम्ही आता?
स्वामी.
स्वामी नाव ठेवलं त्याचं. जरा घेऊन यायला सांगाल?
हो नक्की.
जरा घेऊन यायचं आपण.
असू दे आता.
हां, घ्या असं, या या कॅमेरामॅन आपले, नंतर फोटो कॅमेरामॅन. आपण पाहतोय छोटा सर्जा, त्याचं नाव त्यांनी स्वामी ठेवलंय आणि ह्याची पैदास जे सर्जात होतं तेच ह्याच्यात देखील असेल हे 100%. आणि त्यानं जसं यश मिळवलं तसं ह्यानं देखील यश मिळावं. काय सांगाल ह्याच्याबद्दल?
काय आता जे सर्जाने केलंय ते करावं, आम्ही तर मेहनत घेणार आहे, त्यांना ते सर्जानं जे केलंय ते आम्हाला द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे. सर्जानं नाव लौकिक केलं तसं नाव लौकिक त्याने करावं.
आता किती महिन्याचं आहे?
2 महिने 20-25 दिवस, 20-25 3 महिने पूर्ण होतील आता त्याला. हो.
काय वाटतंय, सर्जाचे कोणते गुण तुम्हाला ह्याच्यात दिसत आहेत?
आता सर्जासारख्याच नक्की बिकीला तसाच आहे, शेपटीलाही तसा आहे,
उंची बिंचीला
हां
वशीन बिशीन बाकी गळखंड नाही आहे त्याला.
हां
म्हणजे बऱ्यापैकी जे त्याचे गुण होते ते त्याच्यात आलेतच. कलरही थोडे दिवसांनी त्याचा तसाच होणार आहे 100%, कारण ते आता दिसतंयच त्याचा कलर कसा होतोय तो. पूर्णपणे व्हाईटच होता जन्माला आला तेव्हा, नंतर नंतर हे आता हळूहळू दिसण्यात येते बघा असे थोडासा, हा ब्राऊन, तो ब्लॅकच होणार, तो जसा सर्जाला होता तोच कलर तोही घेईल असं.
हां ब्राऊन कलर होतोय. पाय वगैरे पाहिलं तर मजबूत आहे, शेपटी छोटी आहे, हो, लांबी पण चांगली.
हो, पाया बियात हो, फाउंडेशन चांगलं आहे त्याला, जे पाहिजे तेच आहे त्याच्याकडे. लांबी चांगली आहे, उंची चांगली आहे, चलाक आहे बाकी गोष्टीत पण असं म्हणजे बाहेर घेऊन आता जरा आपण सगळे आहे आणि आत्ताच त्याला आंघोळ घातली त्यामुळे जरा असं तो हे दिसतोय, पण बाकी व्यवस्थित आहे असं.
हम्म. हम्म. तुम्ही
शिंगा बिंगाला पण तसाच आहे अगदी काय.
काय सांगाल छोट्या सर्जाबद्दल?
आहे ना, त्याच्यात आता सगळे तसेच गुण त्याच्यात दिसत आहेत आतापर्यंत आम्हाला.
हम्म.
तर आता त्याची मेहनत करून त्याला परत आपल्या त्या सर्जाच्या नावलौकिकासाठी तयार करायचं आहे, हे आपल्या हातात आहे सगळं पुढचं.
हम्म. हम्म. छोटा सर्जा तयार झालाय, त्याचेच सगळे गुण, त्याचंच सगळं शौर्य संपन्न त्याच्यात यावं अशी पैदास आली आहे. आणि असा एकूण हा सर्जाचा प्रवास होता. तो आपल्यासोबत नाही, त्याच्या गोड आठवणी मात्र आपण आज सगळ्या आठवणींना उजाळा दिला आहे. त्याची एक पुढची पिढी देखील तयार झाली आहे आणि थोड्या दिवसात आपल्याला त्याचं देखील कळेल आणि कसे कसे गुण आहेत, आणि लवकर त्याला देखील आपण पुन्हा एकदा भेटायला येऊ, एकदा मोठा झाला की.
नक्की नक्की.
सर्जासोबत तुम्ही अनेक स्पर्धांना गेलात, गुलाल घेतलात. गुलाल खूप नशिबाची गोष्ट आहे आणि सर्जाने तुम्हाला अनेक वेळा दिला. आज सर्जा नाही आहे, काय सांगाल सर्जाबद्दल?
सर्जा नाही, सर्जाबद्दल तर आम्हाला संपूर्ण ग्रुपला दुःखच आहे. सर्जा असणं, कारण का सर्जामुळं तसा म्हणाल तर आज ही स्थापना म्हणाल तर सगळी ग्रुप जो आज सर्जा पुष्पा ग्रुप म्हणून जो चालला गेला तो आज सर्जा ह्या पुष्पामुळे चालला गेला. आज आम्ही पंचक्रोशीत म्हणजे कामत्यातले असतील ते उद्योग असतील, एक आम्ही गावातले सगळे आहेत कुटऱ्यापासून, जे आज कुटुंबाचा जो म्हणतो ना आपण धारण, तो आज आमचा धारण या ग्रुपचा धारण आज आम्हाला सोडून गेलेला आहे. त्याच्यामुळं आमच्यावर एकदम डोंगर, दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखा प्रसंग आहे आज. त्याच्यामुळं आम्ही सगळे एकत्र आहोत. आम्ही एका गावातले जरी असलो, वाडे आमच्या अलग अलग आहेत, कामत्यातले असतील, पण तो आमचा एक कुटुंबच आहे आज. त्याच्यामुळं ते आम्ही पोरके झालो आहे. आम्हाला पण ही अपेक्षा आहे की सर्जासारखा एखादा घडावा, आमच्या हाताला मिळावा. त्याचबरोबर पुष्पा एक आहे. पुष्पा ही जोड, सर्जा पुष्पा हा एक नंबर जोड होता आणि त्यांनी कधी आम्हाला त्रास दिला नाही. मारके होते वाड्यात मारके, पण आम्ही मैदानात समजा ते मालक जरी नसलो तरी आम्ही बिनधास्तपणे त्यांच्यावर सगळं वावरायचो सगळ्या गोष्टी. पण आजतागायत आम्हाला कोणालाही त्यांनी शिंग किंवा मारणं, लात मारणं ह्या गोष्टी कधीच केल्या नाही. म्हणजे आमची दुखापत त्यांनी कधी केलीच नाही आणि आम्हाला कधी त्रास दिला नाही.
sarja जसा चिखल स्पर्धा असेल, छकडा स्पर्धा असेल, तसं पुण्यात सेकंद किंवा इतर स्पर्धा देखील होतात, बिनजोड होतात, तो देखील तिकडे भरपूर खेळ. काय एखादी छकड्याची सांगायला आम्हाला आठवण, तिथलं म्हणजे कसं होतं पुण्यात?
तसा म्हणाल तर सर्जाची ओळख छकड्यापासूनच तशी झाली जास्त करून.
हम्म, हम्म,
तो पुण्यात होता बंदीच्या काळात आणि जास्त करून तिथं नावारूपाला तो तिथे आला.
हम्म,
एक भिलारे शेठ म्हणून होते, त्यांच्याकडे तो होता. त्याच्यामुळं तो sarja तिथे त्यानं भरपूर बक्षिसं, चांदीच्या गदा, बिनजोडला सुद्धा पळालेला आहे, कायम गुळाला तिथं सुद्धा छकड्याच्या मैदानात राहिलेला आहे. त्यानंतर आम्ही एक ते बंदीच्या काळात 3 वर्ष तो तिकडं 3-4 वर्ष त्या साईडला पुण्या साईडला होता. नंतर आम्ही इथे कोकणात आला. कोकणातलं पहिलं छकड्याचं मैदान आम्ही त्याच्याबरोबर केलं तर ते दहिवलीचं, त्याच्या जोडीला राकूस होता.
हम्म,
तिथं आमचा काय 2 नंबरचा गुलाल दहिवली झाला. आणि तिथपासूनच तो बैल जास्त करून नावारूपाला जास्त बोलतो, तिथूनच जास्त. नंतर चिखलात तर काय विषयच नाही.
हम्म. सोबत आहेत विचारे साहेब. sarja नाही आहे आपल्यासोबत, काय सांगाल सर्जाच्या आठवण?
sarja नाही म्हणजे काल sarja गेल्यापासून आम्ही फुल दुःखात आहोत. म्हणजे त्याचं कर्तृत्वच असं आहे की माणसापेक्षा त्यानं जनावर मोन जातीने जे कर्तृत्व केले ना ते न सांगण्यासारखं आहे.
हम्म,
माझी गाडी दुधाला असायची, sarja हा आमच्या मैदानात कायम फिरत असायचा. पण मी ज्या वेळेला गाडी ज्या गाडी चालू केली त्याला न्यायला, म्हणजे मालक म्हणून म्हणे नव्हे की तो एक मोन जात आहे. आज त्या मैदानात जाऊन त्यानं जे आपल्या कलेचा किंवा आपल्या त्या कर्तृत्वाचा जो तिथं जो गुलाल त्यानं उधळवला, त्या हिशोबानं मी त्यांच्याकडे गाडी कायम, माझं भाडं जरी असलं तर मी कॅन्सल करून त्यांना गाडी द्यायचो. गाडी घेऊन मी स्वतःहूनच घेऊन यायचो आणि त्याला माझ्याच गाडीतून मी त्याला आज किती 3-4 वर्ष तरी मी त्याला माझ्या गाडीतून प्रत्येक दिवसाला मला त्यानं माझ्या गाडीला गुलाल लावून दिला. आजपर्यंत मी बऱ्याच जणांना गाड्या दिल्या, बऱ्याच जणांच्या जोड्या नेल्या, पण आतापर्यंत गाडीला गुलाल लागला नव्हता.
हम्म,
पण sarja हा एक असा एक आमच्याकडं असा एक ते एक जनावर तयार झालं होतं की त्याचं नाव लौकिक अगदी त्यानं अख्ख्या गावाचं बरं दिला केला ते केला ना, परंतु गावाबरोबर असे अनेक गावातील सगळ्या लोकांना एकत्र आणून एक कुटुंब तयार झालं त्याच्या नावावर.
हम्म,
आज आम्ही जे सगळे एकत्र आलो, एकत्र जे आज त्याच्या पाठीमागं त्याच्या ह्याच्यावरती आज आमचं नाव प्रत्येक गावाचं नाव जात होतं, गाडीचं नाव येत होतं, सगळ्यांना गुलाल लागत होता.
हम्म.
आम्हाला त्यानं आत्तापर्यंत गुलालातून कधीच माघार घेतली नाही. हा त्याचा मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासामुळे आज तो आमच्यातून दुरावलेला आहे.
तर आता ते आम्हाला थोडीशी कमतरता जाणवते त्या गोष्टीची, पण त्यानं ते त्याच्या आशीर्वादानं त्यानं जे त्यानं बीज तयार करून ठेवलं आहे आता त्या बीजमध्ये त्यानं आपल्याला चांगल्या पद्धतीचं त्याचं जे वर्तणूक आहे, त्याची जी वागणूक आहे, त्याचं जे जे काय कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वाला कुठेतरी त्यानं चालना देऊन उजळा द्यावा अशीच आमची इच्छा आहे. दुसरं काय.
सर्जा ग्रुपला ज्यांची खंबीर साथ असते, गुरव शेठ आहेत आपल्यासोबत. आज सर्जा नाही आहे, अनेक वर्ष सर्जानं तुम्हाला गुलाल आनंद दिलाय जो चिखल स्पर्धेत, आणि आज नाही आहे, काय?
सर्जा गेल्यामुळं आम्हाला एवढा दुःखाचा डोंगर आमच्यावर कोसळलेला आहे की जो नाद आम्हाला जो सर्जन जो लावलेला आहे तो आम्ही न विसरणे एवढा नाद आम्हाला सर्जन लावलेला आहे. आणि सर्जा असताना जो आम्हाला सर्व कुटुंबाला जो नाद लागलेला आहे तो आज सर्जा आमच्यातून एक अशी व्यक्ती आमच्यातून निघून गेल्यासारखं आम्हाला भान झालेलं आहे. आणि सर्जा ज्यावेळेस आम्ही मैदान करत होतो त्यावेळेला सर्जाने आम्हाला कुठल्याही प्रकारचं असं अडचण दिली नाही. आणि ज्या ज्या मैदानामध्ये आम्ही गेलो त्या त्या मैदानामध्ये आम्हाला त्यानं गुलाल सोडून आमचा कधी आलेला नाही. असा आज सर्जा आमच्यात एक निघून गेलेला आहे.
सोबत आहेत पुष्पा आणि सर्जाची जोडी छकडा असू दे किंवा चिखल स्पर्धा असू दे, त्यांच्या नेहमीच हातात असते आणि नेहमीच गुलालात ठेवतात. कारण बैल जितका पळतो तितका जॅकी तितकी चांगला असतो. ही दोन जॅकी आणि बैल ही जोडी जुळली तरी ती गाडी गुलाला राहते. असेच त्यांच्या गावचे सुरेशजी भुवड हे देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर्जाबद्दल?
सर्जाबद्दल काय, आम्ही असं म्हणजे ट्रेनिंग विनिंग काय एक वेळाच द्यायचो आणि परत काय ट्रेनिंगला नाही, डायरेक्ट मैदानात. मैदान नेला तो बैलाला समजायचो मैदानात आले की, म्हणजे आम्ही मैदान दाखवतो नाही वगैरे, तो शिस्तीतच जाणार. बाहेरून आतलं पुष्पा असायचा, पुष्पा तो त्याची साईड धरून बरोबर जाणार, हा बाहेरनं त्याला ओरडायचं नाही, काय नाही करायचं. असे मारून बिरून काय बैल आम्ही नेत पण नाही असे.
काय सांगाल त्याचे पाळण्याचं? तुम्ही अनेक जोड्या पळवता, तीच नाही सर्जाचं वेगळं पण काय सांगाल?
हो, त्रास नाही त्यांच्या पाटणं पालायचा. मैदान गेला त्याचा वेगळाच असायचा तो, म्हणजे मैदानात गेला ना त्याचा रुबाब आहे ना वेगळाच असा.
ओके. नेहमी आपल्याला पडद्यावर अनेक कलाकार दिसत असतात. आपल्याला चिखल स्पर्धेला असतील, अप्पी शेठ दिसत असतील, हे सगळे, पण जे नाही का जे पडद्यामागचे जे कलाकार असतात ना ते दिसत नाही, पण त्यांच्यामुळे सगळं होत असतं. असेच आपले प्रसाद शेठचे मोठे बंधू नाना शेठ हे देखील नाही का पडद्यामागे असतात, तुम्हाला कधी दिसणार नाही मैदानात, पण सर्जाचा मागचं त्यांचं जो तो आपल्याला तयार दिसायचा किंवा त्याचं जे नियोजन असायचं ते सगळे करायचे. आणि आज आपल्यासोबत नाना शेठ आहेत. आज सर्जा आपल्यात नाही आहे, काय?
कसा होता त्याचा स्वभाव मैदानात आणि वाड्यात असताना कसा असायचा?
ते मैदानात एकदम शांत, फक्त वायर म्हणजे वाड्यात असेल तर बा इतरांना म्हणजे मारायला यायचं, असं पाणी ठेवून नाही देणार की आपण आमच्या पाणी ठेवून लगेच द्यायचं, म्हणजे बाकी सगळ्यांना मारायला आला तरी त्यांना मारायचं नाही असं.
हम्म. हम्म. हा. हम्म. ओके. विशेष आहारात काय असायचं म्हणजे?
विशेष आहारात म्हणजे डाळ, उडीद कणा, उडीद डाळ, परत मका चुनी आणि इथं बाकी हे काय त्यात म्हणजे एकच जोड आमचा, म्हणजे फिक्सची ही जोडी कायम.
हम्म. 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 हम्म.
आता अजूनपर्यंत जवळजवळ 21 पासून हे आमचे फिक्सचेच बैल आहेत दोघं, बाकी इतर बैल नाही कुठचा, फक्त छकड्यात तेवढे बदली असायचा, ते काय आपीच बघायचा सगळं बाकी.
ओके. अ, हम्म. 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 पुष्पा आणि सर्जा किती वर्ष पळाली जोडी?
हे फिक्स आमचे बैल. तर नाही म्हटलं तरी 3-4 वर्ष झाली.
आपल्या सोबत आहेत सर्जा बरोबर जो बैल पळतो पुष्पा, त्याचे मालक आहेत शुभम शेठ. शुभम शेठ, काय सांगाल या जोडीबद्दल? ही जोडी आता अनेक वर्ष पळाली, कारण अशा जोड्या टिकत नाहीत आणि अशी जोडी मिळत नाही, आतून पळणारा बाहेरून पळणारा. तुमची जोडी खूप सुंदर होती, तुमचा पुष्पा होता, सर्जा होता. काय सांगाल या जोडीबद्दल?
दोन्ही बैल अगदी शिस्तीचे होते.
हा.
पुष्पा घेतल्यापासून हा आपल्याला नाद लागला. एकदा जोडी पळवली होती कुठल्या मैदानात, कोण मैदानात जोडी पळवली, तिथपासून आपण ती शिस्तीत गेली, त्यामुळे कायम नाद लागला. आज सर्जा नाही पण ते खूप वाईट वाटते. पुढच्या अडचणी आले पैरे बिरेचे.
हे स्पर्धा असतील किंवा हे नियोजन एकटे करणं शक्य नाही, बैल किंवा असून किंवा मालक असून त्यासाठी सगळं सांभाळ करणं खूप मोठं नियोजन लागतं. आणि तुम्ही आता सगळ्या एवढं सगळे म्हटले की हे कुटुंबाप्रमाणे आहे, कसं असतं तुमचं नियोजन किंवा काय सांगाल?
म्हणाल तर आता कसं एक मैदानाचा अमुक अमुक तारीख बॅनर पडला की कधीही कोणाला सांगायला लागायचं नाही की बाबा आपल्याला आता गाडीवाले असू दे ते विचारूया का, किंवा फोन करायची गरज नाही की बाबा आपल्याला मैदानात जायचं, त्यांना माहिती आहे की आपल्याला जायचं आहे.
हम्म. हम्म.
की त्या आता समजा 20 तारीख ठरली असेल मैदानाची की 20 तारखेला ते काही गाडीला भाडं आलं तरी ती दुसऱ्या गाडीला देणं.
हम्म. हम्म.
पुन्हा आता हे बाकी आपले दुसरे संदेशदादा भुवड आहेत, त्यांची एक गाडी असते, 2 गाड्या असतात, कोण आलटून पालटून कोण ना कोणतरी आपल्याबरोबर असतात.
हम्म. हम्म.
मग आता त्यांना काय फोन करायची गरज लागायची नाही कधी की बाबा आपल्याला गाडी लागणार आहे म्हणून.
हम्म.
त्यानंतर आपला जो आता तसं म्हणाल तर हा सगळा परिवारच आहे, एका परिवाराप्रमाणे, म्हणजे कोणाला सांगायची गरज लागत नाही की आपल्याला ना मैदानात जायचं आहे की उद्या सकाळी लवकर या किंवा काय बैलाला धुवायचं आहे किंवा काय, जो तो प्रत्येकाच्या पद्धतीने.
हम्म.
आता हा माऊली एक आहे, हा परेश आहे, ड्रायव्हर आहे, त्यामुळे काय ह्याला काय सांगायला हे नाही, तो तर प्रमुखच आहे.
हां.
त्यानंतर नांगर झुपणी किंवा काम हे सगळं सर्जा सुट्टी हा रवी करायचा, रवींद्र बुवट.
हम्म.
त्यानंतर आपले राजा काका आहेत ते आपले सगळं नांगर घेऊन जाणं, जोकाड घेऊन जाणं.
हम्म.
परत आता बैल पळायला खाली गेले की त्यांचे शेडे सोडले की त्या काकांकडे असायचे. असं म्हणजे प्रत्येकाचं एक जे नियोजन ठरलेलं असायचं ते आता पुष्पाला झुपणं, पुष्पाला सोडणं, सुट्टी करणं हे तो शुभम स्वतः करायचा.
हम्म.
आता सगळं आपलं सामान असतंय, मटेरियल आपण जिथं नेऊन ठेवलं, आता एखादी जागा आपण पकडली की त्या जागेवर जाऊन बसणं हे आपले रंगुनाना कधीही असू देत, मैदान बघायला कधी जाणार नाहीत, पण ते आपल्या बैलांच्या इथं शेजारी जाऊन बसणं म्हणजे बैलांना पालं खायला घाला किंवा काय अजून असं ते काम करायचे. राकेशदादा शेडेकर ते पण म्हणजे सकाळी लवकर येणं, बैलाला धुणं, त्यानंतर माऊली आणि तो आणि परेश हे तिघंजणं सकाळी सगळ्यात पहिले ते येणार.
हम्म.
त्यानंतर आता आम्ही दुधाबिदाच्या गडबडीत असलो तरी ते सर्जाला बाहेर घेऊन धुणं, त्यानंतर गुलाल बिलाल लावून त्याला आम्ही जरी कोण नसलो गडबडीत असलो तरी ते तयार करून ठेवणं हे त्यांच्या हातात असायचं सगळं असं. हां, रमेश बोर्ड पण म्हणजे अगदी नियोजनात असायचे, म्हणजे सकाळी येणं लवकर असं.
हम्म.
रुपया.
त्यानंतर रुपेश गांधी, त्यानंतर म्हणजे आता भरपूर जण इथं उपस्थित नाहीत, तसं म्हणाल तर उदेग आहेत, योगेश उदेग असायचे.
उदेग असतील.
म्हणजे त्यांना असं म्हणजे आपला एक परिवार जो असं कायम असायचा. आता हा सोम पण शाळेत जरी जात असला तरी पण सकाळी लवकर येणं, मग एखादं काय आणायला झालं तर तो तिकडनं बाईक घेऊन चालवणार असल्यामुळे तो त्याच्याबरोबर पटकन काय आणायचं असेल तरी जाणार. असं कोणाला काय कधी असं सांगायची गरज लागली नाही. अजित ठोंबरे आपल्या पुष्पा बैलाचे छोटे मालक, हे तसं म्हणाल तर ह्यांचं कायम काम एकच, व्हिडिओ करणं.
हम्म. हम्म. हम्म.
कुठेही स्पर्धा असू दे, हा एका कॉर्नरला तिथं जाऊन तो बघणार कुठल्या अँगलने व्हिडिओ चांगले येते. कायम त्याने आतापर्यंतच्या सगळ्या जेवढी मैदानं झालेत, गुलाल असो अगर नसो, तेवढे सगळ्या व्हिडिओ त्याच्या मोबाईलला आहेत आतापर्यंत. हो, कॅमेरा तसा म्हणाल तर कॅमेरामॅनच आमचा तो.
कॅमेरामॅन सर्जा पुष्पा ग्रुप.
तो सांगणार की किती सेकंदात आले, काय चुकी झाले, हे पण तो प्रत्येक वेळी आम्हाला सांगतो की बाबा सुट्टीत चुकी झाली की आपण मग ती पुढच्या मैदानात सुधारली पाहिजे असं. मग तो तेवढी सुट्टीपासूनची व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक वेळी. समीर आणि पप्प्यावीर हे दोघं पण कायम आपल्याबरोबर सोबतीला असतात, म्हणजे असतात आपल्याबरोबर. नांगरणी स्पर्धेला असू दे किंवा छकड्याची स्पर्धा असू दे.
आज आपल्या सोबत सर्जा नाही आहे. सर्जाच्या आठवणी आपण जागवल्या आणि हे मोठं दुःख सर्जा पुष्पा ग्रुप असेल त्यांच्यावर आज कोसळलं आहे. त्यांच्या आज पाठीमागे एक छोटा सर्जा आहे, जे स्वामी आहे आणि अजून एक असा संपूर्ण परिवार आहे. पण आम्ही सगळे कोकणवासी बैलगाडीवर प्रेम करणारे आज त्यांच्या दुःखात सामील आहोत आणि त्यांना या दुःखातून सावरण्याची त्यांना सद्बुद्धी देऊ. आपण एक मिनिट सगळ्यांनी उभं राहून आपण सर्जाला श्रद्धांजली वाहूया. कारण काय इच्छापेक्षा राहिल्या असतील त्या देवाने त्याच्या पूर्ण कराव्या आणि पुन्हा एकदा नवीन जन्म घेऊन पुन्हा ह्याच ग्रुपमध्ये त्यांना यावं असं करूया. आपण 2 मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली वाहूया. सावधान.